गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? तर मजेत असाल. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे sagar sweetyच्या फॅमिलीमध्ये. स्वीटे काय करते बाळा?
हम्म. चपात्या
बाळा हसलं बघा, हसलं. हा
चपात्या
बरं, इकडं चपात्या करते. तर बरेचसे म्हणले स्वीटीची चपाती कशी फुगती का नाही, का स्वीटी फुगते बघू द्या. तर बरं स्वीटी फुगव बरं चपाती. तर फुगती कुठं फुगा नाही की
थांबा. हे टाक हे टाकल्या ते झाली फुगून फुटली.
फुटले होय. तर आज स्वयंपाक काय बनवते?
मुगाची मूग.
मुगाची आमटी का?
हम्म.
तर मूग आमटी बनवते. तर आज चाललोय मी बाहेर. बाहेर म्हणजे कुठं स्वीटी कुठं चाललोय?
काय मग
तर मी चाललोय आज करमाळ्याला. तर का ते नक्की बघत राहा. तर गणपती बाप्पा यायला आगमनाला किती दिवस राहिले?
अजून आठवडा टाइम आहे.
एक आठवडाभर टाइम राहिलाय. तर चला म्हणलं गणपतीच्या कारखाना, गणपती जिथं बांधते तिथं कारखान्यामध्ये जाऊया म्हणलं, आहे ना सूर्य?
हम्म.
म्हणलं तिथं छानशी मूर्ती बघावं आणि जे आवडते ते आपण त्यांना बनवाय बी सांगावं, नाही तर आपण बनवू.
आपण कसं बनवायचं?
हा
आपण कसं बनवायचं?
आपण नाही ग, म्हणजे त्यांना बनवाय सांगायचं ग. तर मम्मी कुठे गेली?
हाय की बाथरूम गेला असेल.
हम्म कपडे धुते का?
हम्म.
बर. तर तुला कशी वाटते मूर्ती, कशी आणावं? लय विचार करते काय?
बघा की आता तुमचं म्हणणं.
स्वीटी लागली फुगाय बघा इथं आता. फुगली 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 फुटली वय.
फुटली. हम्म.
तर असो, तर आम्हाला जायचं रानामध्ये. तर कधी मी रानात जाणार आहे उद्या, आहे का ना? उद्या जाऊ की.
हम्म.
पाऊस बी थांबलाय. हो फुगली काय?
बघा. हम्म.
कुठं फुगा नाही की.
फुगली अजून किती फुगवता?
कमेंट आली ती मला, मी कमेंट वाचली.
हम्म.
स्वीटी चपाती फुगती का नाही बघायची, का स्वीटी फुगती म्हणायची होती.
काय?
कुठं विसरते तू तर फुगलीच नाही. हा काय तो कुठं फुगली सांग बरं, परत फुगव बरं. तर ही जी चपाती फुगलेली तुम्ही बघत राहा. आणि इकडं बाहेर काय चाललंय बघूया. तर बाहेर हे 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 टमाट्या काय करतोय? कधी टोपण खातोय. मम्मी काय करते? दोन तुझ्याकडे आहे काय आज? तुझ्याकडे स्वयंपाकडे तुझ्याकडे धुणं आहे. बरं बरं, धु मग धुणं. तर ही कसं खेळतंय बसले ते खेळ. तर स्वीटी फुगली का?
हम्म.
फुगली
ते फुगून वासरले की आता हे फुगवून थांबा.
बरोबर. आपण हे चपाती फुगूस तर वाट बघू. हा तुम्ही बघत राहा तोपर्यंत मी स्टॉप करतो.
हम्म.
इकडं बघ, हस हस की, लाजू नको, हस की. तर लागले आता फुगायला चपाती आहे ना सुटे? फुगन का पण?
फुगतीये.
किती चपात्या करणार आहे तू आज? स्वयंपाक किती करणार आहे नेमकं?
रोज करते किती.
होय, रोज खायचं किती लागले? ओ फुगली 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 फुगली. फुगते का दाबते तो खाली का फुगून द्याय ना?
फुटली
हा
फुटली.
फुटली का? सारखीच कशी फुटते? हा फुगली फुगली, हे दाबते बेलने.
काय तर फुटली.
फुटली होय.
काय दिसत हवा
पॅक करून टाकी चिकटपट्टी त्याला.
मस्त येतात पाहिजे.
पॅ पॅक चिकटपट्टीने केल्यावर राहील ना ग, दुसरं काय का
मस्ती राहत.
असं आहे का? जे फुगल्या मला बोल, मी येतो लगेच. हो बघूया बघूया स्वीटी चपाती फुगती का आपण पण. आता बघा फुगली बघा स्वीटी सारखी गोल गालासारखी फुगली आहे का नाही स्वीटी?
हम्म.
वसरवली काय लगेच? हा
फुटली इकडून.
फुटली होय. तर बरेच कमेंट आले की स्वीटीची चपाती फुगलेली दाखवा, फुगलेली दाखवा. स्वीटी सारखीच फुगली ती चपाती पण आहे ना स्वीटी? तिच्या गालावानी गोल गोल फुगली होती. हा काय हसते मरक्या मरक्या तिकडं बघ. तर चला जेवण वगैरे करतो आणि जातो. तर बघूया माझ्या संग कोण कोण येतंय आणि तुम्ही पुढचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि श्रावण सोम श्रावण असल्यामुळं काही दाढीन फिडीन ती कठीण काय केली नाही. तर मग बोकडावानी काय झाला तसं काय नाही. सोमवार संपले की आपलं श्रावण संपले कठीण करायचे. आणि मेन गोष्ट म्हणजे आज आमच्या गावात श्रावणी असल्यामुळं <clears throat> भंडारा कंटिन्यू असतेच आमच्या इथं. तुम्ही बी नक्की प्रसाद खायला आमच्या इथं आहे का नाही सुटे?
हम्म.
झालाय बहुतेक चपाती सगळ्या करून झाल्या तिच्या. तर भाजी करायची आहे, बारीक भाजी बारीक बारीक करावं.
तेव्हा त्यात मूग घातले असते.
झाला का मूग शिजून?
हम्म.
मूग शिजून झालाय. चला मुगाची भाजी बी तुम्हाला दाखवतो कशी करते ती. आता मम्मीला विचारून करते तिला हळूहळू आहे का नाही, हळूहळू शिकते ती आता.
हम्म.
शिक मुगाची रेसिपी बघा नक्की.
हिरव्या मिरचीची करायची.
होय. तर सकाळचं मूग काय बनवलं तुझा स्वयंपाकाला?
हा मगच त्याची स्पेशल रेसिपी टाकली ना बघा.
हा होय, टाकली का रेसिपी?
मग मग
फास्ट आहे माझ्यापेक्षा.
<laughs>
तर चपाती फुगली तशी त्यांनी भाजी केली. तर इकडं भात केलाय मस्तपैकी. इकडं चपाती आणलाय, लोणचं आणलंय, कांदा आणलाय, लिंबू आणलाय, मीठ आणलंय आणि काय आणलंय इथं?
मीठ.
मी दाखव की नेमकं काय काय खातं. तर एवढं सगळं तिने बनवून आणलंय. तर खातो आता मस्तपैकी, तुम्ही बी या जेवायला. तर मागचा ब्लॉग नक्की बघा. कुठला ह्याचं केली रेसिपी?
मुगाचं मेदग.
कशाचं?
मुगाचं मेदग.
हा, मुगाचं मे काय मग कसलं मेदगा असा ना, तुम्ही बघा. तर स्वयंपाक करायच्या अगोदर मी बाहेर गेलतो आहे का ना. निमा स्वयंपाक झाल्यानंतर बाहेर गेलो, बाहेर ना आलो.
हा, चपात्या करताना होतात आणि भाजी करताना होतात.
चपाती फुगली का मला कमेंट करून सांगा सगळ्यांनी, आहे का नाही.
हा,
तिची चपाती फुगली का नाही सांगा कमेंट करून, आहे का नाही.
ती बघा आता का मम्मी काय बघते.
मग मी बसली टी व्ही बघत. आणि तुझं काय सांग मग दोन शब्द.
माझं दोन शब्द, मला हे पिक्चर आवडतो.
हां, पुढं सांग हे रेसिपी.
बघा ती बघा ती बघा ती बघा.
हां, तेच बघायचं आहे, पण रेसिपी सांग की ह्यांना.
रेसिपी स्पेशल व्हिडिओ का टाकले बाबा, स्पेशल व्हिडिओ
हां, आणि रेसिपीचा स्पेशल व्हिडिओ टाकलाय, नक्की जाऊन बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून सांगा, आहे का नाही. आणि आपले जुने पाने मागचे व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा, हाय.
बघत जावा. आम्ही कुठं कुठं फिरायला गेलतो, कसं कसं चालू आहे काय ते तुम्ही सगळं बघत जावा आणि असंच सपोर्ट राहू द्या. तर चला, ह्यांचं चालू आहे जेवण आणि आता काय नाही, मस्तपैकी पिक्चर बघत बसायचं. ते बघा. तर व्हिडिओला कधी बाय.